विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी म्हणजे SSC व इयत्ता 12वी म्हणजे HSC Maharashtra राज्य परीक्षा मंडळातर्फे ज्या परीक्षा घेतल्या जातात त्याची नमुना प्रश्नपत्रिका तुम्हाला कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने काढण्याची ही प्रत दिलेली आहे. त्यासाठी ChatGPTमध्ये जाऊन तुम्हाला मी या ठिकाणी दिलेला जो प्रॉम्प्ट आहे तो टाईप करा आणि सुरुवात करा. तुम्हाला HTML फॉर्मॅटमध्ये त्याचा प्रॉम्प्ट मिळेल. या HTML फॉर्मॅटमध्ये कोणत्याही विषयाची SSC किंवा HSCची प्रश्नपत्रिका काढता येते. त्या प्रॉम्प्टच्या खाली तुम्ही लिहा की वरील प्रॉम्प्टवरून इतिहास विषयाची किंवा तुम्हाला अपेक्षित असलेल्या विषयाची कोणत्या माध्यमात काढायची आहे ते लिहा. तुमची प्रश्नपत्रिका लगेच तयार होईल. ही प्रश्नपत्रिका नमुनेदार आहे, अंतिम प्रश्नपत्रिका नाही वार्षिक परीक्षेची, हे लक्षात घ्या. याच पद्धतीने तुम्हाला प्रत्येक विषयाचे गुणदान पद्धत प्रत्येक प्रकरणाला किती दिलेले आहे हे काढता येईल. त्यासाठी तुम्ही प्रॉम्प्ट तयार करा.